गंगाजल शुद्धच आहे, पण काहींच्या विचाराचं काय, अशा आशयाचा बॅनर dadar मध्ये लावण्यात आलेला होता. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे माजी नगरसेवक असणारे समाधान सरवणकर यांनी हा बॅनर लावत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला डिवचण्याचा प्रयत्न केला. आता यामागचं कारण म्हणजे गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गंगेच्या शुद्धतेचा मुद्दा उपस्थित केलेला होता. कशा प्रकारे त्या ठिकाणी प्रदूषण झालेलं आहे, कचरा जो आहे पाण्यामध्ये पडलेला आहे, त्यामुळे अनेक आजार देखील उद्भवण्याची शक्यता आहे. या मुद्द्यावर राज ठाकरे यांनी भाष्य केलेलं होतं आणि या संपूर्ण जे आहे प्रकरणावरून राजकीय वातावरणही पेटलेलं होतं. हा मुद्दा राज ठाकरे यांनी गुढीपाडव्या मेळाव्यामध्येच नाही तर मनसेचा जेव्हा वर्धापन दिन होता त्यावेळेस देखील उपस्थित केला होता. मात्र यानंतर मोठ्या प्रमाणात याचे राजकीय पडसाद उमटण्यास सुरुवात झालेली होती. भाजपमधील काही नेते मंडळी आहेत यांनी देखील यावर भाष्य करत मनसेला जे आहे प्रत्युत्तर दिलं होतं. मात्र या dadar माहीम परिसरामध्ये जे आहे समाधान सरवणकर असेल, सदा सरवणकर यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. मनसे आणि त्यांच्यामध्ये वॉर देखील आपण अनेकदा झालेले पाहायला मिळत होते. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस हे पडसाद उमटलेले होते. मात्र आता पुन्हा एकदा आपण पाहिलं तर रविवारी राज ठाकरे यांनी गंगेच्या शुद्धतेच्या मुद्द्यावरून भाष्य केलेलं होतं. ज्याप्रमाणे नवहिंदुत्ववादी जे आहे समोर आलेले आहेत त्यांना या मुद्द्यावरून राज ठाकरे यांनी डिवचलेलं होतं. मी जो कुंभमेळा आहे त्यावर भाष्य केलं नव्हतं, कोणत्याही प्रकारे लोकांच्या भावना दुखावणार नाही हा मुद्दा देखील त्यांनी उपस्थित केला होता. मी फक्त गंगेच्या शुद्धतेचा मुद्दा जो आहे मांडलेला आहे, कशा प्रकारे गंगा नदी शुद्ध राहील यावर त्यांनी भाष्य केलेलं होतं. मात्र कुठेतरी याचा चुकीचा आपण पाहिलं तर अर्थ काढण्यात येतोय असं राज ठाकरे यांनी म्हणत स्पष्टीकरणही दिलेलं होतं. मात्र हा मुद्दा तिथवरच न थांबता आता समाधान सरवणकर यांनी थेट dadar मध्ये अशा आशयाचा बॅनर लावत ज्याप्रमाणे गंगा शुद्धच आहे मात्र काहींच्या विचारांचं काय या टॅगलाईन खाली त्यांनी बॅनर लावलेलं होतं आणि त्यावर फोटो देखील होते. यामध्ये मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबियासह जेव्हा ते कुंभमेळ्यामध्ये गेलं होतं, गंगा स्नान त्यांनी केलेलं होतं. यासह अनेक सेलिब्रिटी असतील, नेते मंडळी असतील, त्यांचे फोटो देखील त्या बॅनरवर पाहायला मिळत होते. मात्र याच मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात मनसे आणि शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये राजकीय ड्रामा झाल्याचं पाहायला मिळतंय. थेट बॅनर लावत मनसेची खिल्ली उडवल्यामुळे मनसे नेत्यांनी देखील समाधान सरवणकर यांना धारेवर धरलेला आहे. हा बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. जेवढा मोठा बॅनर आहे तेवढी कमी बुद्धी आहे असं थेट वक्तव्य मनसे नेत्यांनी करत समाधान सरवणकर यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. तर यावर मनसे नेत्यांनी आक्रमकपणे पवित्रा घेत या बॅनरलाच थेट काढण्याचा निर्णय घेतलेला होता. यावर त्यांनी पोलिसांना देखील सांगितलेलं होतं, एवढा मोठा बॅनर लावण्याची तुम्ही परवानगी कशा प्रकारे देता हा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. आणि काही वेळानंतर महानगरपालिका आली आणि त्यांनी हा बॅनर देखील उतरवला आणि हा संपूर्ण जो आहे राडा हा कॅमेरामध्ये देखील कैद झालेला होता. कशा प्रकारे बॅनर काढण्यात येत आहेत त्याचे जे आहे व्हिडिओज देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मात्र पुन्हा एकदा मनसे आणि शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना खास करून समाधान सरवणकर, सदा सरवणकर यांच्यामधील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. आता या संपूर्ण प्रकरणावरून वरिष्ठ नेतृत्वाकडून अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते, भाजप यावर भाष्य करणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, dadar.